मुलीला शिकू द्या बाबांनो. ते गर्भहत्या करू नका. ती मुलगी आतून सांगते बाबांनो, गर्भहत्या करू नका. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्या पायी नको पंथी विजवू आई, वंशाच्या दिव्या पायी नको पंथी विजवू आई. उद्या तुझ्या गर्भाची ग चाचणी होणार, मुलगी आहे म्हणून सारे नाक मोडणार, मुलगी आहे म्हणून सारे नाक मोडणार. चिमुकल्या कानाने सारी कुजबुज ऐकू येई, वंशाच्या दिव्या पायी नको पंथी विजवू आई, वंशाच्या दिव्या पायी नको पंथी विजवू आई. राखी पौर्णिमेचा सण ग येईना, राखी पौर्णिमेचा सण ग येईना, माझ्या दादाला राख्या बांधीन दोन दोन, माझ्या दादाला राख्या बांधीन दोन दोन. कुंकवाचा टिळा कपाळी लावणार, कुंकवाचा टिळा कपाळी लावणार, तुझ्या विना आई मला जन्म कोण देणार, तुझ्या विना आई मला जन्म कोण देणार. बाबांनो, मुलीला शिकू द्या, मुलींना वाढू द्या. मुली पण भरपूर आल्यात. रक्ताची बहीण नाही बहीण समजून प्रार्थना करतो. जिकडे तिकडे षडयंत्र चालू आहे, लव जिहाद सारख्या घटना उदयास आल्या आहेत. घाबरू नका, हातात शस्त्र ठेवा. महिषासूर मर्दनी बना, जिजामाता बना, अहिल्यादेवी होळकर बना. घाबरू नका, हातात शस्त्र ठेवा बाबांनो. की बेटा, तुला शेतातलं काम नाही आलं तरी चालेल, तुला शेताचं काम नाही आलं तरी चालेल, तुला शाळेत जाता नाही आलं तरी चालेल, तुला नोकरी नाही करता आली तरी चालेल, पण आयुष्यभर एकच काम कर, आयुष्यभर एकच काम कर. ईश्वरा समान आई वडील, ईश्वरा समान आई वडील यांच्या डोळ्यात कधी पाणी आणू नको आणि कोणासमोर यांची मान झुकवू नको.
एवढं जरी केलं ना तरी तुमचं जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही बाबांनो. बघता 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 मुलगी मोठी होते, मुलगी लग्नासारखी होते, लग्न जमतं बाबांनो. आठ दिवसावर लग्न असतं. त्या मुलीला एक टाइम एक टायमाचं जेवण जात नाही बाबांनो. ते आजोबा आई वडिलांच्या चोरून शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे जाते, त्यांच्या पाया पडते, मिठी मारते, साष्टांग दंडवत घालते. आई ताई अक्का मावशी, ताई अक्का मावशी तुम्ही एकच करा, मी या घरातून निघून जाणार. माझा बाप मनाचा भोळा आहे, माझा बाप मनाचा भोळा आहे. त्याचं जर कोणाशी भांडण झालं ना, त्याचं जर कोणाशी भांडण झालं तर तुम्ही मध्यस्थी व्हा, तुम्ही मध्यस्थी व्हा. बघता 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 लग्नाचा दिवस उजळतो, बघता बघता लग्नाचा दिवस उजळतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या मुलीच्या पोटात अन्न राहत नाही बाबांनो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या मुलीच्या पोटात अन्न राहत नाही. बघता बघता स्टेजवर जाते, स्टेजवरून तिला वरती पाहता येत नाही, पण ते कसं तरी एखाद्या वेळेस नजर वरती करून पाहते बाबांनो. तर ते काय पाहते? हा समाज, हा मंडप, हे डेकोरेशन नाही बाबांनो. ती एकच एकच बघते, ज्या बापाने जन्म दिलेला आहे, ज्या बापाने जन्म दिलेला आहे, ज्या बापाने लहानचं मोठं केलंय, ज्या बापाने लहानचं मोठं केलंय, तो ईश्वरा समान बाप कोणत्या कोपऱ्यात बसलेला आहे, ती हेच बघते बाबांनो. बोलता बोलता मंगलाष्टक सुरू होता. त्या मुलीला असं वाटतं बाबांनो की स्टेजवरून उडी मारावी, स्टेजवरून उडी मारावी आणि त्या बापाच्या गळ्यात कडकून मिठी मारावी आणि सांगावं, बाबा मी नाही जात हो सासरी, मी नाही जात. पण बाबांनो वडिलांचे बोल आहे, संतांचे बोल आहे, गंगा कधी उलटी वाहत नाही, गंगा कधी उलटी वाहत नाही. बोलता बोलता मंगलाष्टक सुरू होतात, मंगलाष्टक सुरू होतात बाबांनो. ती मुलगी सांगते, बाबा मी नाही जातो सासरी, मी नाही जात. बोलता बोलता मंगलाष्टक सुरू होता. संध्याकाळ होते, तो बाप सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या बापाच्या पोटात अन्नाचा कण राहत नाही. लहान मोठ्यांच्या पाया पडतो, कोणी जेवलं नसेल नमस्कार घालतो, त्यांना विचारतो, दादा जेवलं नसेल तर जेवण करून घ्या, पोटभर जेवा. बाबांनो सकाळपासून संध्याकाळपर्यंत लहान मोठ्यांच्या तो बाप पाया पडतो, पाया पडतो. कुठेतरी दिवस मावळत जातो, कुठेतरी त्या बापाच्या कानावर असा आवाज येतो, चला तुमची मुलगी वाटी लावण्याची वेळ झालेली आहे, चला तुमची मुलगी वाटी लावण्याची वेळ झाली आहे. आकाश कोसळण्यासारखं दुःख त्या बापाला होतं बाबांना, अश्रूचा बाण फुटतो. आकाश कोसळण्यासारखं दुःख त्या बापाला होतं, अश्रूंचा बाण फुटतो बाबांनो, अश्रूंचा बाण फुटतो. पण तोच बाप आपल्या दोघा हाताने आपले डोळे पुसतो. कारण का, मी माझी मुलगी वाटी लावत असताना जर माझ्या मुलगीने मला बघितलं की मी रडत होतो, मी माझी मुलगी वाटी लावत असताना जर माझ्या मुलीने मला बघितलं की माझा बाप रडत होता, तर माझी मुलगी आयुष्यभर सासरी रडेल, माझी मुलगी आयुष्यभर सासरी रडेल. आपल्या दोघं हातांनी अश्रू पुसले बाबांनो. आणि समोर तो एकच बापच असतो, तो एकच बापच असतो. कितीही दुःख असलं, कितीही दुःख असलं तर चेहऱ्यावर हास्य आणणारा फक्त तो एकच बाप असतो बाबांनो, बापच असतो.
बोलता बोलता हात वरती करतो, तो बाप गाडीकडे जातो, आशीर्वाद देतो. बोलता बोलता गाडी निघून जाते. गाडी निघून गेल्यानंतर तोच बाप, गाडी निघून गेल्यानंतर तोच बाप एखादी कोपऱ्यात जातो आणि हंबरडा फोडून रडतो. बाबांनो, हंबरडा फोडून रडतो का? पैसा गेला म्हणून, जमीन गेली म्हणून नाही, त्याच्या काळजाचा तुकडा गेला म्हणून तो बाप रडतो. बाबा हो, त्याचा काळजाचा तुकडा गेला म्हणून तो बाप रडतो. बाबांनो, बघता बघता मुलगी सासरी जाते. परत परत माहेराच्या फेऱ्या. जोपर्यंत आई वडील माहेरात जिवंत आहे, जोपर्यंत आई वडील माहेरात जिवंत आहे तोपर्यंत परत परत फेऱ्या मारते. बाबांनो, ते मुलगी परत परत फेऱ्या मारते का? भावजाईचं बोलणं सहन करते, भावाचं बोलणं सहन करते का? तर तिच्या आई वडील अजूनपर्यंत जिवंत आहेत. ज्या दिवशी ते आई वडील माहेरातनं निघून जातात, ज्या दिवशी ते आई वडील माहेरातनं निघून जातात, त्या दिवशी ती मुलगी त्या गावाला हात जोडते. दादा, त्या भावजाईला हात जोडते, भावाला हात जोडते, दादा आता नाही येणार रे परत, आता नाही येणार परत. जोपर्यंत माझे आई वडील जिवंत होते तोपर्यंत मी तुझ्या दारात येत होते, आता नाही येणार रे परत, आता नाही. हिला मुलगी म्हणतात बापांनो, हिला मुलगी म्हणतात. जाता जाता सांगून जातो, भक्तिपर प्रकरणातील अभंग सेवेसाठी निवडला होता. देवाला थोर भक्ती आवडते, देवाला थोर भक्ती आवडते. भक्ती करत असताना, भक्ती करत असताना चित्तामध्ये समाधान ठेवा. कोणत्याही गोष्टीचा उद्वेग करू नका, कोणत्याही गोष्टीचा उद्वेग करू नका. आणि शेवटी आयुष्यात कोणतंही कार्य केलं, आयुष्यात कोणतंही कार्य केलं, बाबा प्रमाण आठवलं, सांगता तर काही येणार नाही, पण सांगून बघतो. सांगू बाबांनो, रामायणात, रामायणातलं उदाहरण आहे. भगवान प्रभू रामचंद्र युद्ध चालू असताना बाणाच्या शैलात टोक लावत बसलेले होते. देवावर विश्वास ठेवा. राम बाणाच्या शैलात टोक लावत होता, बाण गरम झाला, बाणाचा टोक गरम झाला. प्रभू रामचंद्रांनी ते चिखलात खुपसलं. पाच मिनिटानंतर ते बाणाचं टोक वरती काढलं, त्याला रक्त लागून आलेलं होतं, रक्त. प्रभू रामचंद्रांनी मनात विचार, अरे आपल्या हातून काहीतरी अनर्थ झाला, काहीतरी मोठं पाप झालं. प्रभू राम भगवान प्रभू रामचंद्रांनी चिखलात हात घातला, थरथर कापत एक बेंडूक हातावर आलं, थरथर कापत एक बेंडूक हातावर आलं. प्रभू रामचंद्रांनी त्या बेंडकाला विचारलं की अरे बेंडक्या, काम नसताना रात्रभर ड्राव ड्राव करून पूर्ण गाव जागे करतो, काम नसताना रात्रभर ड्राव ड्राव करून पूर्ण गाव जागे करतो, आणि एवढा मोठा अनकुचीदार बाण तुझ्या पाठीमध्ये घुसला, एवढा मोठा अनकुचीदार बाण तुझ्या पाठीमध्ये घुसला, तो आवाज का नाही दिला, हाक का नाही मारले रे? तेव्हा त्या बेंडकाचं उत्तर ऐकण्यासारखे बघून त्या बेंडकाने उत्तर दिलं. त्या बेंडकाचं उत्तर ऐकण्यासारखे की देवा, ज्याच्या नावाने हाक मारायची, ज्याच्या नावाने हाक मारायची तोच जर आज आम्हाला मारायला निघाला तर हाक कोणाच्या नावाने मारायची?
सुंदर असं उत्तर दिलं बाबांनो. तर बाबांनो, आयुष्यात कोणतंही कार्य करत असताना, आयुष्यात कोणतंही कार्य करत असताना त्या देवावर भार टाका. हेच महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार. संसार देवा पायी संसार देवा पायी, संसार देवा पायी, ठेविला अनंत तैसेची राहावे, ठेविला अनंत तैसेची राहावे. संसार देवा पायी. संसार देवा पायी, देवा पायी. संसार देवा पायी, वाहू संसार देवा पायी, वाहू संसार, वाहू शेवटी असे द्यावे समाधान. हा हा.
आ
झालं ते पहिलं.
चित्ती असू द्यावे समाधान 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 समाधान. चित्ती असू द्यावे समाधान. आ चित्ती असू द्यावे समाधान.
वा वा.
किती
असो अभंगाचा सरळ सरळ भावार्थ माझ्या अल्पशा बुद्धीप्रमाणे मांडण्याचा प्रयत्न केला. जे काही चांगलं असेल ते हरिभक्तपरायण गुरुवर्य प्रल्हादजी महाराज यांचे, जे काही वाईट असेल, जे काही अपशब्द माझ्या तोंडून निघाले असतील ते माझे मला परत करा. कारण मुलगा कितीही बोबडं बोलला, मुलगा कितीही बोबडं बोलला तरी आई वडिलांना त्याचं कौतुकच असते, आई वडिलांना त्याचं कौतुकच असते. तुम्ही मुला तुम्ही मला मुलासारखं सांभाळून घेतलं हे मी माझं परम भाग्य समजतो. झालेली सेवा श्री हरिभक्तपरायण प्रल्हादजी महाराज यांच्या चरणावर समर्पित करतो. बाबा होते म्हणून आम्ही इथे उभं राहिलो, जे आहे ते करा. माऊली.
ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानराज माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. ऐका, संदीप गायकवाड यांच्याकडून.